न्यायालयाचा पेंशनधारकांच्या बाजूने निकाल. पेंशनमधून कपात न करण्याचे निर्देश, पेन्शनधारकांमध्ये आनंदाचे वातावरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ पूर्ण बघण्याआधी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. उच्च न्यायालयात दाखल केलेल्या याचिकेच्या आधारे न्यायालयाने पेन्शनधारकांच्या बाजूने ऐतिहासिक निकाल दिला आहे. पंधरा वर्षे पेन्शनच्या कम्युटेशनची कपात सुरू ठेवण्याची प्रक्रिया अन्यायकारक असून न्यायालयाने अकरा वर्षे तीन महिने पूर्ण झाल्यानंतर पेन्शनधारकांच्या पेन्शनमधून कम्युटेशनची कपात थांबवण्याचे निर्देश दिले आहे. सर्व जिल्हा कोषागारे लेखाधिकारी तसेच सहाय्यक कोषागार अधिकाऱ्यांना एकतीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसपर्यंत वसुली पूर्ण झालेल्या पेन्शनधारकांच्या पेन्शनमधून कपात न करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. न्यायालयाच्या या आदेशाची तत्काळ अंमलबजावणी करण्याचे आदेश असून पुढील आदेश येईपर्यंत तो लागू ठेवण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. यामुळे कोणत्याही पेन्शनधारकाला आता निर्णयानुसार अनावश्यक कपातीचा सामना करावा लागणार नाही. या निर्णयामुळे पेन्शनधारकांना अनेक फायदे मिळणार आहेत. भेटूया पुन्हा नवीन माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.